सावरोली खारपाडा रस्त्यावर पौद गावाजवळ केमिकल गॅस टँकर पलटी. सावरोली खारपाडा रस्त्यावर पौद गावाजवळ केमिकल गॅस टँकर उलटला असून गॅस सिलेंडर उलटल्याची माहिती मिळताच खालापूर तालुक्यातील रेस्क्यू टीम तेथे दाखल झाली आहे. टँकर उलटल्याने काही गॅस लिकेज आहेत असे समजताच त्या ठिकाणी chemical expert, Tata Steel fire tender घटनास्थळी दाखल झाले आहेत. लिकेज असलेले सिलेंडर मॅन्युअली बंद करण्यात आले असून तेथे कोणताही अनर्थ होऊ नये यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणा, फायर टेंडर आणि ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी सज्ज आहेत. आणि पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील अल्कलाईन अमाइन्स या कंपनीतील एक्सपर्ट देखील त्या ठिकाणी मदत करण्यासाठी पोहोचले आहेत. कोणतीही हानी तेथे होऊ नये यासाठी तेथून वाहतूक बंद करण्यात आली आहे.